तीन.
तुला
तीन झाल्या.
झालं ते.
I, I, I,
वा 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 वा, झालं ते.
I, बायको खरंच माझी आहे बाबा.
खाली बस, खाली बस.
ए, आता आंधळ्याला हाक मारायला हवा.
आता शांत बसायचं, शांत बसायचं.
हा बस गप.
आता ते आंधळ तीनदा हाक मारेल.
आता
हा.
हा आंधळ्या
तो जर कालवा केला तर मार खाशील.
हा, आता कशाला हाक मारू?
चल हाक मार.
अरे हाका मार.
मारू काय?
हा
ती माझीच बायको आहे.
अरे
काय म्हणू आता?
कारभारने म्हणून हाक मार.
कारभार ने चारी धाम करतो आता.
एक
एक झालं ना.
एक
एक झालं, एक.
अजून बोललोय तर का मी?
ए मार खातील नाही.
एक झाले,
कारभार ने
दोन.
दोन.
दोन झाले. दोघाची बी बायको नाही.
असं करा, दोघाची बायको न होईल.
दोन झाले. हा ह्याने आणली कुठली तरी पळून.
अरे अजून एकदा राहिली की बाबा. अरे एक राहिले अजून.
बोललो का मी? बोललो का?
आपल्याला याच्यावर कळतंय ना, दोन वेळा ह्याची झाली.
अहो चाबरा आहे हो, ही चाबरा आहे.
अरे बाबा तू बस, तू बस, तुला न्याय देते बस.
ए ए का बस,
हा
अहो कशाचा न्याय तुमचा जळला न्याय?
आतून बोलायचं आहे.
सोन्यासारखी बायको माझी चालली.
आता एकदा राहील.
आणि बोल आता.
आणि मग बोल कशी म्हणली नाही?
एक वेळ राहिली.
आंधळ्या तुझी एक वेळ राहिली.
अहो ती माझी आहे, मला काय बोलत नाही.
अरे
अरे मग असू दे की तुझीच बायको.
बोल ना मग.
हाक मार.
कारभार ने ऐका,
बया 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 कारभारी.
अरे अरे
बघावं बघावं,
आंधळ्याच्या बायको बळ काढतो काय तू?
अहो नाही हो, पाया पडतो तुमच्या.
गुंडा नाही हो.
म्हणजे आम्हाला एवढ्याला येड्यात
हा
मारा मार मार
काढायला लागला. आय थांब आंधळ्या, आंधळ्या आता उग तू शांत राहा.
ए थांब, हा
तुझी बायको तुला मिळाली का नाही?
तुम्ही हाय म्हणून मिळाली हो माझी बायको.
तुझी बायको.
त्याला सुरक्षित पाठवा.
हा
अहो मी आता एकटा माणूस राहिलो इथं.
त्याला हे आणि आडवं त्याला कोंडा.
आमच्या गावातल्या साऱ्या माणसाला माहिती आहे हो माझीच बायको आहे म्हणून.
काय
घाबला का? उगाच वारी करतोय, चोऱ्या करायला येतोय येतो.
थांबा, तुमची जर बायको असती, तुमची बायको असती तर तिनं तुम्हाला वव दिली असती का नाही?
काय माणूस आहे रे? हा हा
अहो मी बाजारला गेल्यावर हिनं तिचं कान भरलं तर माझ्या बायकोचं.
तसं कसं होतं?
असं कुठं होतं काय राव?
हा
अहो आंधळ नाही चाबराय होई.
नाही नाही नाही.
होय होय, जाधव टोनानं कुठं बायका भेटत असते त्या काय?
हा आंधळ्या तुझी बायको तुझी तुला मिळाली.
नाही नाही, काहीतरी मोहनी टाकली बघा हिनं.
पाटील तुम्ही आहे म्हणून माझी बायको मला मिळाली.
हा
हा
हा,
अरे आम्ही खराच न्याय देणार.
हो
अहो कशाचा खरा न्याय देताय?
अरे देव काय लय लांब नसतो.
हा
हा.
उगा वारी करतोय का? 15 दिवसाची तर चुकू देतोय का?
हा बरोबर आहे तुझं.
हा, तुम्ही भेटला हो देव मला.
देव पावला त्याला.
ए आंधळ्या,
हा
सगळं डोकं डोकं अरे तुला दिसला
आईला लय वाईट आहे का ह्या आंधळ.
हाणतो कसं काय धडाधड
नाही, तुमच्यामुळे बायको मिळाली मला.
अहो
त्याला
आहे का?
पाटील,
दिसत नाही.
लगा हाणायला लागलंय.
आलो का नेमकं कपाळ बघून हाणतो याला.
नाही नाही, तुम्हाला काय तर
त्याला काय दिसतंय काय तवा?
पाटील,
हा
हा,
अहो माझीच बायको आहे हो.
हा मग ती कसं काय असं झालं?
याला मोकळच.
नाही नाही, ती बायकोची बी चूक आहे.
ए काय भानगड आहे हो?
बायकोने बी मला दगा दिला.
हा,
काय भानगड आहे हो मावशी?
अहो कशाची भानगड आहे?
याला पोलीस स्टेशनला न्या.
हा
अहो ह्योच माझा खरा नवरा.
मग
आता
हे बघा, यालाच म्हणते ती आंधळ्याची वरात आणि बहिऱ्याच्या घरात.
हा, मग मी तर आणलंय.
या दोघांनी माझ्यावर डाव साधवलाय.
काय ऐकू नका त्या माणसाचं, ते सगळं खोटं सांगतोय.
लबाड आहे, डोंगी बुवा आहे त्यो.
डोंगी बुवा, मी डोंगी बुवा होय.
ए
तुझ्या आईला, तुझ्या
आता मारीनच, आता मारीनच, आता लयच मारीन.
ए, ए आंधळ्या, ए आंधळ्या, हा भांडण मिटवतोय ना
लका भांडण मिटलेलं पुन्हा वाढवायला लागलाय.
असं करा,
आम्हाला हाणतोस रे.
तुम्ही आहे काय?
असं करा, या दोघांनाच वाळूला सोडा.
मग कोण आहे?
मला काय दिसतंय हो?
नाही, असं करा, ती सुरक्षित पाठवा, त्याला कुठं तर कोंडून ठेवा.
हा आंधळ्या, तुझी बायको तुला मिळालेली आहे, तुझी तुझा.
अहो मला का कोंडून ठेवताय?
थांबा, तुम्ही इथं आहे तर मला गाडीला जाऊ द्या, आम्ही दोघं त्याला पोलीस
आणि जा जा
हेनं तर
स्टेशनला न्या.
हा जा ताबडतोब,
संसाराचं वाटोळ झालं असल्या बायामुळं.
माझं गटूळ
घे गटुडन जा.
हा चल तू बी.
जरे ए, तू काय कर,
जाऊ का?
जा जा जा
जा जा
जातो मंडळी,
जा
जा जा,
मिळाली माझी मला बायको.
अहो आता माझी बायको तुम्ही हातानं पाठवून दिली.
जाऊ द्या, जाऊ द्या,
जाऊ द्या, जाऊ द्या.
ती बायको त्याचीच होती.
हा त्याची होती बायको.
हा बरोबर आहे.
अहो त्या बाईने निर्णय दिला की बायकोनं ज्या वेळेस ना कारभारी म्हणल्याच्या नंतर ती म्हणली की का हो कारभारी,
नाही नाही, तुमच्यासारखी पंचमंडळी असली का नाही गावाला, गावाचं कल्याणच होईल.
हा
पावलाव तुम्ही मला
अरे पण या पंढरपुरामध्ये
आपण
जातो आता मी.
आम्हीच नाही मिटवत असतो.
आम्हीच नाही मिटवतोय.
हा न्याय मिटवाय आम्हीच असतो इथे.
हो
खरा न्याय मिटवलेला आहे.
मग काय तर
हा
त्यानं गुंडाळानं ती बायको आंधळ्याची बघून येते जरा
अहो असं प्रकरण नाही झालं पाहिजे, आपण याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे.
गावात झालं नाही पाहिजे असं.
हा
हा,
आपण प्रत्येक वेळेला जागृत राहा आणि असल्या गोष्टीवरती लक्ष कायमपूर्वक ठेवा.
हा, लक्ष पुरेपूर लक्ष ठेवलं पाहिजे
नाहीतर अशा घटना.
ए मी असं करतो, त्या आंधळ्याला घालवून येतो गाडीत मी,
असं ना.
हो हो,
नाहीतर कुठं तर जातेली.
जा ताबडतोब,
हा चला.
हा लगेच जातो.
त्याला घालव.
चला.
चला.
यालाच म्हणायचं आंधळ्याची वरात आणि भैऱ्याच्या घरात.